तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण होतं की यूट्यूबने एक नवीन फीचर्स अपडेट केलेला आहे आणि हे नवीन फीचर्स सर्व जे छोटे छोटे यूट्यूबर्स आहेत, ते छोटे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असं फीचर अपडेट केलेलं आहे यूट्यूबने. तर आपण जाणून घेऊयात या फीचरबद्दल संपूर्ण माहिती. प्रत्येकाने व्हिडिओ हा पूर्ण कंटिन्यू बघा, जे छोटे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती असणार आहे. चला तर मग आपण जाणून घेऊयात या नवीन फीचर्सबद्दल. तर मित्रांनो, यूट्यूबने 2024 मध्ये एक फीचर अपडेट केलं होतं. त्या फीचरचं नाव आहे हाईप. तर हे हाईप काय आहे नेमकं ते मी समजवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर हे हाईप फीचर यूट्यूबने लॉन्च केलेलं आहे. अनेक देशांमध्ये याच्यावर एक्सपेरिमेंटसुद्धा केलेली आहे यूट्यूबने. आणि या फीचर्सचा लाभ, जो फायदा आहे तो जे छोटे यूट्यूबर्स आहेत त्यांना जास्तीत जास्त याचा फायदा होणार आहे. आता छोटे यूट्यूबर्स म्हणजे कोणते, तर ज्या यूट्यूबरचे Subscribers 500 पासून ते 5 लाख आहेत अशा सगळ्या यूट्यूबर लोकांना या हाईप फीचरचा नक्की फायदा होणार आहे. आणि तो फायदा कसा होणार आहे तर सांगतो मी तुम्हाला. तर जे हे हाईप फीचर आहे तर हे काम करणारे फक्त लॉंग व्हिडिओवर, शॉर्ट व्हिडिओला हाईपचा कुठलाही फायदा होणार नाही. हाईप हे एक असं फीचर आहे, आता जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्हिडिओच्या खाली तुम्ही बघितलं असेल की like, dislike, thanks, super thanks, cut, remix हे संपूर्ण ऑप्शन आपल्याला व्हिडिओच्या खाली पाहायला दिसतात. तसंच येणाऱ्या 25 मे किंवा 25 जून पासून आपल्याला हे हाईपचं फीचर सुद्धा आपल्या व्हिडिओच्या खाली पाहायला दिसणार आहे. तर या हाईपचा फायदा हा होणार आहे, जेव्हा तुम्ही एखाद्याचा व्हिडिओ बघतात एखाद्या यूट्यूबरचा, तर त्याच्या व्हिडिओ खाली हाईप असं ते फीचर असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही त्या व्हिडिओला लाईक करू शकतात आणि हाईप सुद्धा बटन दाबू शकतात. तर हाईप बटन दाबल्यानंतर याचा फायदा काय होईल, तर जेव्हा तुम्ही व्हिडिओला हाईपचं बटन दाबतात तेव्हा त्या व्हिडिओचा अल्गोरिदम आहे तो वर जातो आणि व्हिडिओला रीच सुद्धा वाढायला मदत होते. तर एका आठवड्यामध्ये एका व्हिडिओला 3 वेळा आपण हाईप देऊ शकतो. म्हणजे जर मी माझा व्हिडिओ पोस्ट केला आणि तुम्ही जर व्ह्यूवर आहात तर एक व्ह्यूवर एका व्हिडिओला आठवड्यातून 3 वेळा हाईप देऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ एका व्हिडिओला 3 वेळा व्ह्यू भेटू शकतात, एका व्ह्यूवरकडून, एका सबस्क्रायबरकडून 3 व्ह्यू भेटू शकतात. तर ही खूप मोठी गोष्ट आहे आणि छोट्या युट्यूबर्ससाठी तर खूप खूप महत्त्वाचे आहे. पण त्यासाठी काही गोष्टींचं सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे, कारण हे फीचर सगळ्यांना अवेलेबल नाही. तर त्यासाठी सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या यूट्यूबर्सचं चॅनल मॉनिटाईज आहे अशाच युट्यूबर लोकांना याचा फायदा होणार आहे या हाईपचा. तर ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं नाही त्यांनी नक्की चॅनलवर वर्क करा, जास्तीत जास्त स्ट्रगल करा आणि कसंही करून चॅनल मॉनिटाईज करून घ्या. कारण चॅनल एकदा तुमचं मॉनिटाईज झालं त्यानंतर या हाईप फीचरचा तुम्हाला एवढा फायदा होणार आहे भविष्यामध्ये. एकदा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुमचे सबस्क्रायबर्स आणि तुमचे व्ह्यू हे डबल स्पीडने वाढणार आहेत फक्त या हाईपच्या माध्यमातून. या फीचरमुळे हाईपचं जे तुम्ही बटन जास्तीत जास्त दाबत असेल, एखाद्या व्हिडिओला जर हाईप जास्त भेटत असेल तर एक व्हिडिओने लीडर बोर्ड डॅशबोर्ड तयार केलेला आहे हाईपचा, तर यूट्यूबकडनं सुद्धा काही बोनस भेटणार आहे. जर एखाद्या व्हिडिओला जर जास्त हाईप भेटत असेल तर यूट्यूब स्वतः बोनस देणार आहे. तर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. सबस्क्रायबर जे व्ह्यू देतात, लाईक देतात, त्याचा तर रेव्हेन्यू भेटतोच यूट्यूबरला, पण आता या हाईपच्या माध्यमातून यूट्यूब स्वतः बोनस देणार आहे, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. याचा अर्थ असं की तुमचं जे रेव्हेन्यू आहे ते वाढण्यामध्ये खूप मदत होणार आहे हाईपची. तर मित्रांनो, ह्या हाईप फीचरच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सबस्क्रायबर्स आणि तुमचे व्ह्यू खूप झपाट्याने गेन करणार आहात. तर नक्की या हाईप फीचरचा फायदा भविष्यामध्ये प्रत्येक छोट्या युट्यूबरला होणार आहे. तर ज्यांचं चॅनल अजून मॉनिटाईज झालं नाही त्यांनी लवकरात लवकर चॅनलवर वर्क करा, स्ट्रगल करा आणि आपलं चॅनल मॉनिटाईज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या हाईप फीचरचा उपयोग करता येईल. येणाऱ्या 25 किंवा जूनच्या 25 तारखेपासून हे हाईप फीचर संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण वर्ल्डमध्ये यूट्यूब लॉन्च करणार आहे. यूट्यूब लॉन्च करणार आहे संपूर्ण भारतामध्ये. त्याच्यामुळं ज्यांचं चॅनल अजून मॉनिटाईज झालं नाही त्यांनी लवकरात लवकर चॅनल मॉनिटाईज करून घ्या. तर असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर भेटूयात आपण असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.